पनवेल महानगरपालिकेकडून करण्यात येत असलेल्या अन्यायकारक, अवास्तव्य आणि दिशाभूल करणाऱ्या मालमत्ता कर व शास्ती वसुली विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने विविध राजकीय, सामाजिक पक्ष व संघटनांनी संयुक्तपणे पोलखोल धडक मोर्चा जाहीर केला आहे. हा मोर्चा बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, पनवेल येथून निघून पनवेल महानगरपालिका कार्यालयावर धडक देणार आहे. पाच वर्ष कर न वाढवण्याचे सत्ताधाऱ्यांचे वचन मोडणे, अवास्तव कर लादणे व त्यासोबत दंड व्याज आकारणी, शास्ती माफी योजनेत मूळ करात सूट नसून केवळ व्याज व दंड माफीचा समावेश हे मुद्दे मोर्चाच्या माध्यमातून तीव्रतेने मांडण्यात येणार असून नागरिकांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आमच्या सोबतीनं गेले साडेचार पाच वर्ष या विषयावर काम करणाऱ्या साऱ्या सामाजिक संघटना यांच्या वतीनं या ठिकाणी उद्या पनवेल महानगरपालिकेवर शास्ती माफीच्या बहाण्यानं व्याजासहित नागरिकांकडून पूर्ण कर वसुलीचा जो गोरखधंदा या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे, त्याला विरोध करण्यासाठी आणि पनवेलवासियांची जी मागणी आहे की आम्हाला शास्ती मान्य नाही, आम्हाला करामध्ये माफी हवी आहे, त्या मागणीसाठी उद्या साडेदहा वाजता अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जमून तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन करून हा मोर्चा लाईन आळी मार्गे पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही आमच्या ह्या मागण्या विशेषतः शास्ती माफीच्या नावाखाली व्याज व व्याजासह कर वसुलीचा जो गोरखधंदा महापालिकेनं चालू केलेला आहे, तर त्या विषयामध्ये पनवेलकरांची जी मागणी आहे की जी कर रचना केलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला सवलत हवी आहे, जी दोन हजार सतराच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर केली जाहीरनाम्यात जाहीर केलेली होती, जी भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये दोन हजार सतरा साली होती, महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही आणि सामाजिक संघटना आमच्या दोन हजार सतराच्या भूमिकेवर ठाम आहोत की पनवेल वासियांना करामध्ये फेररचना करून दिलासा मिळाला पाहिजे. पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचे सत्ताधारी मंडळी मात्र या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या माध्यमातून जो जुलमी कर या ठिकाणी पनवेलकरांवर लादलेला आहे तो तर वसूल करतेच, पण शास्ती माफीच्या नावाखाली त्याच्यावर परवापर्यंत म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंत दहा टक्के व्याज भरा सांगते, तदनंतरच्या पंधरा दिवसामध्ये पंचवीस टक्के व्याज भरा सांगते, तदनंतरच्या पंधरा दिवसामध्ये पन्नास टक्के व्याज सांग भरा सांगते आणि त्यानंतर पंच्याहत्तर टक्के व्याज भरा सांगते. म्हणजे जाहीरनाम्यामध्ये कबूल करायचं की पाच वर्ष आम्ही पनवेलकरांना करामध्ये दिलासा मिळवून देऊ, करवाढ लावणार नाही, आणि प्रत्यक्षात वारेमाप करवाढ करून उलटा त्याच्यावर दहा टक्क्यापासून ते पंच्याहत्तर टक्के पर्यंत पठाणी व्याज वसूल करायचं आणि तेवढं करून वीस बाय चाळीसच्या बॅनरवर धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद महाराष्ट्र सरकार, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब, धन्यवाद महाराष्ट्र शासन म्हणून व्याज भरणाऱ्या माणसालाही त्यांचा आभार मानायला लावायचं, हा अतिशय जनतेच्या भावनांशी खेळणारा क्रूर धंदा आहे. या विरोधात हा मोर्चा अश्वारूढ शिवाजी महाराज पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बाबासाहेबांना अभिवादन करून तिथून लाईन आळी मार्गे महापालिकेच्या कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे आणि महापालिकेच्या आयुक्तांच्या माध्यमातून त्यांच्या मार्फत पनवेलकरांची जी मागणी आहे ती मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आम्ही या मोर्चामध्ये ठेवलेलं आहे.
नवी मुंबईमध्ये पाचशे चौरस फूट घराला कर बाकी आहे, ठाण्यामध्ये कर बाकी आहे, मुंबईमध्ये कर माफी आहे. मुंबईमध्ये पाचशे चौरस फूट घराची किंमत आहे दोन ते अडीच कोटी. कलंबनीमध्ये घरांना पनवेलमध्ये किंमत आहे दहा पंधरा वीस पंचवीस तीस लाख. त्या आम्हाला कर माफी नाही, तिकडे कर माफी आहे का? तर तिकडे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्याला ते सगळं नगरपालिका महापालिका पाहिजे. अशा रीतीने हा जुलमी कर लावलेला आहे. दोन हजार अठरा पासून आम्ही लढतोय का हा जो कर लावला ते लोक जुमानणार नाही आहेत. आता त्या शास्तीच्या मार्फत गाजरं दाखवतात, ते एका एकी बाजूने शिंदे गट गाजर दाखवते का आम्ही माफ केला, एका बाजूने भारतीय जनता पार्टीचे बॅनर्स लावले, तर लोकांना संभ्रमावस्थेत ठेवले. त्यांनी जसं आपण लोक कर भरायला गेले, लोकांना वाटतं काय कराच माफी आहे, पण यांनी शास्तीचं जे गाजर दाखवले ते लोकांच्या समजण्यापलीकडचं झालेले आहे. त्यामुळे बरेचसे जर आपण बघितलं असेल ते भरलं का भरलं, त्यांना वाटतं करात माफी होईल. अशा या जुलमी कराच्या विरोधात आम्ही उद्या मोर्चा ठेवलेला आहे.
तुम्हाला ऐंशी नव्वद टक्के तुम्हाला टॅक्स कर माफ करतो शासकीय, हे चुकीचं आहे. तो मूळ टॅक्स अजून त्याच्यावर आणखी दहा टक्के बाकी ठेवलेलाच आहे. पण हे सगळे लोकांची जनतेची फसवणूक आहे. आता आम्ही काही ठिकाणी बघितलं की आमचे जे काही घर आहेत लोकांचे, त्यांचं मेजरमेंट न घेताना सगळाच टॅक्स लावलेला आहे. तर बिचारे ते कुठनं पैसे आणणार? तर याच्याकरता आम्ही तो उद्याचा मोर्चा आम्ही महाविकास आघाडी हे सर्व आमचे घटक पक्ष हे मिळून मोर्चाला आम्ही उद्याला साडे दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आम्ही काढणार आहोत. तर तुमचा आम्हाला सहकार्य असा मिळेल, असंच राहावं ही तुमचा आमची भावना आहे.
कॉर्पोरेशन ज्यावेळी दोन हजार सोळा ऑक्टोबरमध्ये स्थापन झाली त्यावेळी सगळे नोड खारघर, कामोठे, कळंबोली आणि न्यू पनवेल हे सिडकोने ऍडमिनिस्टर करत होते. टप्प्याटप्प्यानं ते पुढं हँडओव्हर केले आणि खारघर हा नोड दोन हजार बावीस डिसेंबरच्या आसपास हँडओव्हर केला. थोडक्यात महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट ज्या कायद्यानुसार महानगरपालिका, नगर परिषदा, ग्रामपंचायत हे सगळं मॉनिटर केलं जातं, याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्यावेळी नवीन म्युनिसिपल कॉर्पोरेशन तयार होती त्यानंतर त्याचं वार्षिक बजेट एस्टिमेट निघतं. त्यानंतर महासभेच्या अगोदर जी स्टँडिंग कमिटी आहे त्या बजेटचा अहवाल स्टडी करून किती टक्क्यानं आपण टॅक्स लावायचा हे ठरवायचं असतं. हे दोन हजार सोळा सतराला ज्यावेळी पहिलं इलेक्शन झालं सतरामध्ये त्यावेळी करायला पाहिजे होतं, पण यांनी अजिबात काय केलं नाही, झोपी गेले आणि पाच वर्ष त्यांनी बजेट नाही बनवलं. पाच वर्षानंतर म्हणजे जवळजवळ दोन हजार वीसच्या आसपास पाच वर्षाचं पाठीमागचं बजेट बनवलं. बजेट कशासाठी बनवतात की आपल्याला पुढच्या वर्षी किती खर्च करायचा आहे नगरपालिकेमध्ये, तर त्याप्रमाणे कर लावायचा असतो. यांनी ते काय नाही केलं, यांनी मोजमाप घेतली नाहीत प्रत्येक फ्लॅटची, ती जवळजवळ वीस मध्ये दोन हजार वीस एकवीसच्या आसपास कंप्लीट झाली.
एकोणीसला जी महासभा घेतली त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी रेट ठरवले. ते रेट महाविकास आघाडीचे जे त्यावेळेचे सदस्य होते त्यांना मान्य नव्हते. नंतर दोन हजार एकवीस मध्ये एक महासभा झाली, तिथं रेट फायनल झाले. रेट फायनल झाले आणि मग फर्स्ट टाइम बिल आलं May two thousand twenty one. म्हणजे आपल्याला कर नियमाप्रमाणे दोन हजार एकवीस नंतरच लावायला पाहिजे होता, की सुप्रीम कोर्टाचा जो इंटरिम निर्णय आहे तोच कायम राहणार आहे. हे पनवेल कॉर्पोरेशनला माहित आहे, म्हणून हे जे गाजर दाखवलेलं आहे शास्ती माफीचं, कारण त्यांना माहित आहे की काहीच कर मिळणार नाही एकवीस पर्यंतचा हंड्रेड पर्सेंट. म्हणून कसं तरी लोकांना खोटं नाटं आणि सांगून की आम्ही शिंदे साहेबांनी हे केलेलं आहे, चीफ मिनिस्टर साहेबांनी हे केलेलं आहे, हे काही नाहीये. यांना माहित आहे की हे कर त्यांना कधीच वसूल नियमाप्रमाणे करता येणार नाही.
निवडणुका जिंकण्यासाठी आपल्या मनाला वाटेल ते आमिष द्यायची मतदारांना आणि त्याच्यानंतर विसरून जायचं. जसं आपले आमदार प्रशांत ठाकूर यांनी आश्वासन दिलं होतं की पाच वर्ष मी जर आमदार झालो तर तुम्हाला महानगरपालिका झाल्यानंतर करमाफी देऊ, ते सोयीस्करपणे विसरले. आता विधानसभेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, ते आले होते, त्यांनी आश्वासन दिलं होतं तुम्हाला कोणतीही शास्ती आम्ही लावणार नाही, आम्ही शास्ती माफी करतोय. म्हणजे एक आमदार बोलतोय, एक मुख्यमंत्री बोलतोय, तरीही या दोघांनाही बाजूला सारून आयुक्त निर्णय घेत आहेत की आम्ही तुम्हाला नव्वद टक्के शास्ती माफी करतो. जी शास्ती मुख्यमंत्र्यांनी माफ केली आहे संपूर्ण, तिला तुम्ही अभय योजना कशी आणू शकता? हा पहिला मुद्दा आहे. आणि लोकांना सुद्धा आमचं या पत्रकार परिषदेच्या मार्फत आव्हान आहे की तुमचे राजकारणी तुम्हाला सातत्याने फसवतायत, सातत्याने तुमच्याशी खोटं बोलतायत. तुमच्या घरातलं लहान मूल खोटं बोललं तरी तुम्हाला राग येतो, परंतु तुमचा आमदार आणि तुमचे मुख्यमंत्री खोटे बोलतायत. आताचे मुख्यमंत्री बोलले होते की मी जवळपास हजार बाराशे करोड रुपये पनवेल महानगरपालिका नवीन आहे, तिला देईल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, तो शब्द त्यांनी पूर्ण केलेला नाही. या सर्वांचा राग व्यक्त करण्याची संधी महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमच्या इतर सर्व सहकारी पक्षांनी पनवेलमधल्या जनतेला दिलेलं आहे. आमचं आव्हान आहे की उद्या मोठ्या संख्येने तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या.